चला तर आज आपण वांगी काढूया. या वांग्याच्या झाडाशेजारी हा गोकर्णाचा वेल खूप मोठा आलेला आहे. या गोकर्णाच्या वेलाला निळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची आणि निळसर पांढऱ्या रंगाची अशी तीन प्रकारची फुले लागतात. पण हा वेल एवढा वाढलेला आहे की हे जे वांग्याची झाडं, आणखी सीताफळाची जी झाडं आहे त्या सगळ्यांना याची अडचण होते. म्हणून मी हा वेल आता काढून टाकणार आहे. शिवाय झाडाची वांगी काढायची म्हटलं तर भीती वाटते, कारण एखादं मोठं जनावर जर त्यात लपून बसलेलं असेल तर तेही कळणार नाही. म्हणून मी वांगी काढायचीच टाळत होते. गोकर्णाचा वेल अतिशय पसरलेला आहे, म्हणून मी हा वेल काढून टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. पूर्णपणे मुळासहित गोकर्णाचा वेल उपटून टाकलेला आहे आणि हे वांग्याचं झाड आहे ते मोकळं करून घेतलेलं आहे. झाडाला आता सर्व बाजूनी हवा लागेल आणि अजून भरपूर वांगी लागतील. पहा, या झाडाला किती वांगी लागलेली आहेत. गोकर्णाच्या वेलामुळं ही वांगी अजिबात दिसत नव्हती, काढताही येत नव्हती. पहा किती छान वांगी आलेली आहेत. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.